नमस्कार. चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे बेरोजगार बेरोजगार. <clears throat> शोणित लाल असते, शोणित लाल असते, जेव्हा मला कळाले, जेव्हा मला कळाले, हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. जन्मासवेच ठरले गोत्रात कोणत्या मी, जन्मासवेच ठरले गोत्रात कोणत्या मी. जाती सदर्प असतो, जाती सदर्प असतो, तेव्हा मला कळाले, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. तोडून प्रीत माझी गेलीस काल जेव्हा, तोडून प्रीत माझी गेलीस काल जेव्हा. हृदयास दार नसते, हृदयास दार नसते, तेव्हा मला कळाले, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. गणतंत्र लुप्त झाले म्हणतात लोकनेते, गणतंत्र लुप्त झाले म्हणतात लोकनेते. ठरला लिलाव माझा, ठरला लिलाव माझा, तेव्हा मला कळाले, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. मी मंदिरात जाणे सोडून तुष्ट आहे, मी मंदिरात जाणे सोडून तुष्ट आहे. नसतोच देव तेथे, नसतोच देव तेथे, जेव्हा मला कळाले, जेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. जमले न किरण त्याला बिंदास जीव देतो. येता वरात दारी नवरी मरून पडली. येता वरात दारी नवरी मरून पडली. कर्जात बाप होता, कर्जात बाप होता, तेव्हा मला कळाले, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. जमले न किरण त्याला बिनधास्त जीवन जगणे. जमले न किरण त्याला बिनधास्त जीवन जगणे. बेरोजगार आहे, बेरोजगार आहे, तेव्हा मला कळाले, तेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. शोणित लाल असते, शोणित लाल असते, जेव्हा मला कळाले, जेव्हा मला कळाले. हे भेदभाव फसवे, तेव्हा मला कळाले. धन्यवाद.